सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आज सतत तीन दिवसापासून पावसाने संपूर्ण महाराष्ट्र राज्याला जोडलेलं आहे आणि त्यानिमित्ताने साहेबांनी आपल्या सर्वांना निवेदन पण दिलेलं आहे का अतिवृष्टी होण्याची शक्यता सर्वांनी सतर्क राहा. आणि असा पाऊस झाल्यामुळं या कर्जतमध्ये थोडं पुराची परिस्थिती झाली निर्माण आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी थोडं पाणी साचलं गेलं आणि विरोधकांनी त्याच्यावरती विकासाला विरोध केलेला आहे. त्यांनी त्यांचं म्हणणं असं आहे की बंधारा बांधल्यामुळं या ठिकाणी पाणी झालेलं आहे, परंतु एकूण सव्वीस जुलै एकोणीसशे नव्वद साली जो पूर झाला, जांभूळपाडा वाहून गेला, त्यावेळेस आमच्या गावाचं फक्त गावच राहिला होता, पंचवीस घराचा, बाकी सगळ्या गावाच्या आजूबाजूचा परिसर वाहून गेलेला. त्याच्यानंतर अनेक पूर झाले. तर परत आत्ता गेल्या एकोणीस एकोणीस दो एकोणीसला पाऊस झाला, त्यावेळेस पण नानासरमध्ये पूर्ण पाणी शिरून एक सत्तर ऐंशी घराचं नुकसान झालं. त्यावेळेस बंधारा नव्हता. त्यानंतर का आपल्या आमदार साहेबांनी तीन वर्ष सातत्याने या नदीचा गाळ काढला आणि नदीचं पात्र एक रुंद केलं आणि त्या पात्रामध्ये पाणी भरपूर भरपूर प्रमाणात रुंद पातळीने वाहू लागलं आणि त्यावेळेस नदीत तीन वर्षे कुठल्याही प्रकारचा नागरिकांना धक्का लागला नाही. आणि या वर्षी जास्त अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्याच्यामुळे हा थोडासा पाण्याचा फटका थोडंसं तुंबलं गेलं. आणि बंधाऱ्याचा विषय ते म्हणतात का मागणी केली नव्हती. या राजकारणामध्ये आणि या कर्जत शहरामध्ये मी सातत्याने सुरेश भाऊ लाड असतील, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी त्यांच्याकडे ही मागणी केली होती का आम्हाला बंधारा असावा आणि तर कशासाठी, तर त्यावेळेस आमच्याकडे शेती होती ना, शेतीला गुरंढोरं होती, आणखीन म्हशीवर म्हशीच्या लोकांचे तबेले होते, त्यांना त्या पाण्यासाठी तिथं आम्हाला बंधारा पाहिजे होता. आणि ते म्हणतात मागणी केली नव्हती. सातत्याने मी आज पंचवीस वर्षे त्याची मागणी करतोय आणि ते सांगतायत का मागणी न करताना बंधारा बांधला. आज एवढी विकासाची कामं आमदार साहेबांनी या या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये केली आहेत. एक हजार कोटीचा निधी आणून संपूर्ण विकासमय केलेला आहे. आणि काही विरोधक सांगतात का विकासाचा भकास केलेला आहे, हे लोकांची दिशाभूल करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा आम्ही पूर्णपणे त्यांचा खोडून काढतोय. सारी जनता आज आमदारांच्या बरोबर आहे का तर विकास आहे. आज एवढी मोठ्या प्रति पंढरपूरच्या आळंदी उभी केली आहे आणि त्या ठिकाणी थोडासा निसर्गरम्य भाग व्हावा त्यासाठी तो बंधारा त्यांनी घातलेला आहे. परंतु त्या बंधाऱ्याचा विषय आता मुद्रेकरांचा विषय असा आहे का मुद्रेकराची तिथं साडेतीनशे बोरिंग आहेत, साडेतीनशे बोरिंगला तो पावसाळी उन्हाळी पाव उन्हाळी पाणी थांबल्यानंतर त्यांना पाणी मिळणार आहे. तसेच आपण एकही एक सृष्टीवर एकच जीव माणूस नाही आहे, त्या ठिकाणी आपण सर्व सृष्टीचे जीव आहेत, उद्या म्हशी गो ढोरं असतील त्यांच्यासाठी ते पाणी उन्हाळी प्यायला एवढे, आज आपल्याला पाणी भेटत नाही, किंवा पशुपक्षी असतील त्यांना त्या पाण्याचा उपयोग होणार आहे आणि निश्चितच कर्जत निसर्गमय होणार आहे. हे समोरच्या विरोधकांना जळपट झालेला आहे आणि त्यांची तळमळ होऊन त्यांनी हा काल त्यांनी जे वाक्य केलं हे योग्य नाही आहे. आणि जे पालकर बोलले, पालकर स्वतः नगरसेवक होते आणि संतोष पाटील सुद्धा नगरसेवक होते. आज आमच्या साधा एक गुरुकुलचा प्रश्न आहे गटारांचा, तो तो सोडू शकत नाही. आज त्यांच्या संपूर्ण अर्ध्या बिल्डिंगमध्ये गटाराचं सांडपाणी जात आहे, त्याचा त्यांनी प्रश्न सोडवला, पाच वर्षे असेच काढले, एकही काम नाही केला. त्याचं कारण का हा मतदारसंघामध्ये सुशिक्षित आणि नियोजित नगरसेवक असावा लागतो. त्याचप्रमाणे संतोष पाटील दहा वर्षे नगरसेवक आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी काहीच केलेलं नाही आहे. त्यांनी आमदार खासदार फंडातला निधी घेतला, योगायोगाने त्यांनी थोडी थोडी कामं केली, ती पण काय एवढ्या चांगल्या दर्जाची केली नाही, परंतु आम्ही शांत बसलो. याचा असाही होत नाही का तुम्ही आमदार साहेबांवर तुम्ही शितोडे उडाल आणि आम्ही गप्प बसू. आमदार साहेबांच्या बरोबर तुम्ही निवडणुकीत या, पण विकास होताना तुम्ही विकासाला विरोध करत असाल ते आम्ही खपवून घेणार नाही.
आज आपल्या मतदारसंघाला त्यांनी एक हजार कोटीचा निधी आणून त्यांनी विक्रम केलेला आहे. असे आपल्या आमदारांचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतंय. आणि जर का ह्या विरोधकांना चांगलं काम करता येत नसेल तर त्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया वाईटही करू नये. ठीक आहे, राजकारण असतं, राजकारणामध्ये तुम्ही चांगलं करा ना. तुम्ही राजकारणामध्ये चांगलं दाखवता आणि वाईट काम करताय, त्यांना विनंती आहे आपली.
काल तुम्ही पाहाल की पुणा असेल, लोणावळा असेल, संपूर्णपणे पुराची परिस्थिती होती. वरती घाटावर असेल, त्याचप्रमाणे इथून तुम्ही पुढे गेलात तर बदलापूर, वांगणी अक्षरशः पुराने थैमान घातलं होतं. पण यातून फक्त आणि फक्त कर्जत शहर वाचलं गेलं. याचं एकमेव कारण म्हणजे तीन वर्ष सतत सातत्याने आमदार साहेबांनी जे हे नदी संवर्धनाचं काम केलेलं आहे, न नदीचा गाळ उपसणे, खोली वाढवणे, हा जो सर्व प्रकार आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे, त्यामुळे ह्या वर्षी इतका पाऊस, कंटिन्यू तीन दिवस पाऊस असूनसुद्धा कर्जत शहराला त्याचा काहीही फटका बसलेला नाही आहे. इथे असलेल्या विशाल अपार्टमेंट ही पहिल्यापासून खाली खड्ड्यामध्ये बिल्डिंग असल्यामुळे आणि आजूबाजूचा परिसर हा डेव्हलप होत गेल्यामुळे ती एक बिल्डिंग खाली राहिल्यामुळे फक्त त्यांच्या तळमजल्यावर पाणी आलं होतं. त्यांचाही पंचनामा करून त्यांनाही आमदार साहेबांच्या माध्यमातून योग्य ती मदत शंभर टक्के मिळणार आहे. आणि राहता राहिला विषय विषय विरोधकांचा, विरोधक हे टीका टिप्पणीच करत असतात, त्यांना विकासाचं राजकारण कधीही दिसत नाही. जे काल सन्माननीय नगरसेवक यांनी इथे उभे राहून जे म्हटले की मी ह्या प्रभागाचा पाच वर्ष नगरसेवक होतो, तर पाच वर्षात त्यांनी ह्या प्रभागासाठी काय कामं केलेली आहेत हे जनतेला सांगावं. ह्या प्रभागातली लोकं आज विचारतायत की पाच वर्ष जे आम्ही मतदान केलं तुम्हाला, तुम्हाला निवडून आणलं, तर तुम्ही काय केलं? जे काही केलंय ते ह्या प्रभागातील सातत्याने लोकांशी संपर्कात असलेले मालुसरे काका असतील, सतीश जाधव असेल, संकेत देशमुख असेल, संकेत तुपे असेल, प्रफुल्ल शिगवण असेल, अमित बडेकर असेल आणि मी स्वतःसुद्धा ह्या प्रभागामध्ये लोकांच्या संपर्कामध्ये असतो. आम्ही जे काही ह्या प्रभागात आमदार साहेबांच्या माध्यमातून काम करत आहोत, इथे स्ट्रीट लाईटचा प्रश्न होता, पाच वर्षात हे नाही सोडवू शकले, आमदार साहेबांनी तो प्रश्न सोडवलेला आहे. इथल्या कार्यकर्त्यांनी पाठपुरावा केला. या प्रभागामध्ये गटारांचा प्रश्न असेल, मालुसरे काकांनी पाठपुरावा केला, आमदार साहेबांच्या माध्यमातून तो प्रश्नसुद्धा लवकरच मार्गी लागेल. विठ्ठलनगरमधल्या गटारांचा प्रश्न होता, पाच वर्ष झाले विठ्ठलनगरमधले नागरिक तिथले गटार बंदिस्त होण्यासाठी प्रयत्न करतायत, पण त्यांना ना कुठल्या नगरसेवकांनी भीक घातलेली आहे. तिथल्या नगरसे तिथल्या नागरिकांना न्याय द्यायचं काम हे फक्त आणि फक्त महेंद्र शेठ थोरवे आणि संकेतजी भासे यांनी केलेले आहे.